नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूबच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण चाललो आहे आज प्रज्वल भाईकडं. प्रज्वल भाईचा वाढदिवस आहे. तर भाई, तुला वाढदिवसा हार्दिक शुभेच्छा. आणि तिकडूनच आपण जाणार आहोत पेन फेस्टिवलला. तर जाऊया, कसा वाढदिवस सेलिब्रेशन होते ते दाखवतो आणि पेन फेस्टिवल काय आहे ते दाखवतो तुम्हाला. चला, आपल्या व्हिडिओमध्ये सोबत राहा. बरेच दिवसांनी भाई रिक्षा घेतली आपण ड्राईव्ह करायला. चला भाई, ओलामध्ये चार्जिंग नाही त्याच्यामुळं. तर चला, सोबत राहा आपल्या. तर मित्रांनो, मी इकडून एकटाच निघलोय, कारण की पेन फेस्टिवलला किती जण पोरं येतात ते मला माहिती नाही आणि ते काय जेवून वगैरे येतील, त्याच्यामुळं टाइमपास नको. मग आपण पहिला जाऊ प्रज्वल भाईकडं आणि तिकडूनच जाऊ. तर चला, आपल्यासोबत राहा. भाई वशिनीला रामबाई आहे का बघतो आणि भाई केस सेट करून घेतो मस्त याच्याकडून. चला. तर मित्रांनो, येता येता आपल्याला पॅसेंजर भेटले आणि मस्तपैकी धंदा झाला आपला. This is business.
पैसा ही पैसा होगा.
तर मित्रांनो, जस्ट आला अभय प्रज्वल भाईच्या घरी. इकडे आपला भाई रेड्डी. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद भाई.
काय मग, कसा गेला दिवस?
आजचा दिवस काय नाही, दवाखान्यात गेला अख्खा दिवस.
भाई, बिस्किटचा पुडा घेऊन आलोय तुला. ओके भाई, काय मग लग्न कधी करतं?
लगेच थांबू 2 वर्ष अजून घरात.
2 वर्ष कुठं, 2 वर्ष आता आम्हाला घारे गावाची आई.
अरे गावाच्या आता बघा पोर चालेल कोली बिली आपल्याला.
मग कोली आपण शोधून काढू भाई. मॅनेजर, मॅनेजर.
मॅनेजर येतात केक आणायला गेलो.
चालेल. हे आता इकडं जेवायला बसलाय भाई, जेवायला डायरेक्ट केक खाणार आहे. मी ना कलर वेगळा टाकलाय रे, व्हाईट मध्ये नाव टाकलं पाहिजे होतं.
शर्टासारखाच कलर टाकला.
आणि भाई, स्पेलिंग पण नीट नाही टाकलं म्हणून वाटते.
नाही.
काय?
वाचतो तुमच्या मॅनेजर तुमची पदवी.
आता तुमची पदवी, आता तुम्हीच वाचा काय आहे त्या. काय वाचा काय आहे.
बरसा मॅनेजर, तुमची पदवी आम्हाला.
छान असा केक आहे. काय बोलशील यावर, काय बोलशील?
दोन दिवस रांधायलाच नको.
<laughs> पैसे टाक, पैसे, पैसे टाक.
Let's do it.
भाई, आता मला 500 रुपये टाकणार आहे.
Hey, hey, नहीं मालूम है तुमको. मैथ सीखने बोले सब करा दूंगा, इंग्लिश बोलेगा तो इंग्लिश.
Happy birthday, dear Prajwal. Happy birthday, to you. Wish you many, many happy returns of the day.
आणि भाईला मस्तपैकी असा गिफ्ट आलाय भाऊंकडून. भाई खुश. व्हिडिओ घे. अशीच चालू ठेव. भाईला गिफ्ट आलाय, बघू फोडून बघू काय काय भाई फोडून अनबॉक्सिंग अनबॉक्सिंग
एवढा दिसतोय काय बाबा. अनबॉक्सिंग
अनबॉक्सिंग कर.
इथंच भाऊंच्या समोर.
सुंदर असा गिफ्ट प्रज्वल पाटील याच्या बर्थडेला भाऊंकडून.
ड्रायर. आता नुसता केस सेट करील.
नाही.
लगेच सेट.
आता लगेच सेट करू.
बघू द्या.
दादा काम नाही.
अजून एकदा जा.
Hot floor, hot floor. Just भाईचा बर्थडे सेलिब्रेशन झालाय, आता आपण मस्त केक खाऊन घेऊ.
जेवायला पण आहे, जेवण पण.
तांबे तांबे
खऱ्या.
मॅनेजर भाई काय बोलता हो? आपला आपला पैसा आला का नाही बरसा?
पैसा भरसा आलाय, येईल येईल बोलला ते.
बेकार, येईल येईल. इन प्रोग्रेस भावा. ओके ना केक खा.
चॉकलेट कुठं आहे? चॉकलेट ठेवला.
ठेवलं फ्रीज मध्ये.
भाई बेकार सोय.
मित्रांची सोय. अरे छान बाय छान. ए
पुरं घे त्याला, पुरं घे. हे भावा समोर राहा.
काय सांगायचं? ए, किती?
फोटो काढू काय? पुंडलिका वरदे. Happy birthday to you.
म्हणून तुला बोलते ये बोला आणि व्हिडिओ बनव.
भाई आपला जुना मित्र, काय बोलशील भावा? बसचे पैसे आले की नाही?
जुना मित्र. बसचे पैसे आलेत, पण ते इन प्रोग्रेस.
किती? हा, इन प्रोग्रेस, येतील तेव्हा आपण करोडपती हो.
हा, करोडपती हो.
तर चल भावा, काय आता दारू बिरू, दारू बिरू
नाही बोलत तरी 4-5 पेटे आपल्या उघडतील. दारू बिरू नाही रे,
नाही.
हा, सोडली?
नाही पित आपण. सोडले असं नाही.
नाही नको, ये नको.
अगं ती
भाई चावी हरवलेली भावानी शोधून, भाचा भाचा आहेस ना?
भावानी.
नाही, भाऊच आहे.
हा, भाऊस भाई घेऊन आलाय. कुठे भेटली भावा? कुठे भेटली? फ्रीजच्या इथं काय? ओके ओके, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.
भाईनी सोय केले मॅनेजर. फेस्टिवलचा प्लॅन कॅन्सल केलाय, टाइम झाला इथंच. तर झाला आपण.
गाड्याला करा दाखव, गाड्याला करा दाखव.
हा बघ, 10 वाजलं इथंच. कितीला फेस्टिवल बंद होते?
10ला बंद, 10:30ला बंद.
10:30ला बंद. काय जाऊन फायदा नाही. तर आपण मस्त जेवण घेऊ. घे चल. तर बघा काम 25.
अरे उघडा, अरे उघडा आहे.
घे.
नको ठेव, ए उघडा आहे, ठेव ठेव ठेव, नको ठेव, नको बाबा, ठेव ठेव रे.
आता काय जमलाय? हा, चिनूनी मस्त आपल्याला आईस्क्रीम आणली, बघू शकता. धन्यवाद. घे म्हण नको. घे म्हण नको. तर मित्रांनो, ब्लॉग आपला इथंच एंड करतोय. भाई आपल्याला पम्या भाई भेटलाय. तर भाई ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक करा. आणि पम्या काय बोलशील?
काहीतरी खावाला आहे. काय नाही, सबस्क्राईब करा, लाईक करा, मनापासून फॉलो करा.
असं करमंद आहे. हां, आणि भाई, हां भाई रील स्टार आहे इंस्टाग्रामला, भाई त्याला फॉलो करा.
रील बनवते मी.
दाखव ID दाखव.
मस्त मस्त चालतं ना 50K. इब थांब, एक दाखवतो.
इकडे दाखव रे. हे बघ, आपले मस्त 14K, 94K, 41K, 17K.
हा त्याचा आयडी आहे.
32K, 50K, 11K.
पाण्या 08. 19.
यो ID.
भाई.
आगरी कोली.
आगरी कोली, त्याला फॉलो करा भाई आणि आपल्या पनई भाईला पुढं न्या. तर भाई, आवडलं तर लाईक करा आपला ब्लॉग.
पुढं नाही नेलं तर चालेल, पण मागं नका वरू.
हां, मग तेच बरोबर आहे, कमी नका करू.
हां.
ओके, तर चला, bye.
Good night.
Good night, take care, sweet dreams.
झोपा.
झोपा, बाय.